नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला पालक फोडणीची भाजी ह्याची रेसिपी दाखवणार आहे, कशी बनवते ती. तर मी त्यासाठी घेतलेले साहित्य, हा पालक आहे एक जुडी मी कापून घेतलेला आहे बारीक, हा बटाटा आहे, हा एक टोमॅटो आहे, एक बटाटा आणि एक कांदा, आणि फोडणीसाठी असा जाडसर भरड जसा हे लसूण घेतलेला आहे, हा जाडच मी वाटलेला आहे. आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल तापलेलं आहे. तर आता मी त्याच्यामध्ये पहिला लसूण टाकते, झटपट भाजी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकते, हा बघा, कांदा टाकून घेते. बटाटा मी मुद्दामून सालासकट घेतलेला आहे, या वेळेला सोललेला नाही आहे. कधीतरी सालासकट पण बटाटा खावा. थोडासा हिंग टाकते. ही भाजी मी पाणी न घालता शिजवणार आहे. फोडणी जरा अशी परतून घेते छानपैकी. त्याच्यामध्ये आता मी टोमॅटो टाकते. सुकी भाजी बनवायची, सुकी, त्याच्यामध्ये पाणी न घालता सुकी भाजी, कारण पालक ऑलरेडी त्याला पाणी असतो, त्याच्यामुळे त्याचा पण पाणी होतो शिजताना, म्हणून भाजीत पाणी टाकायचंच नाही आणि झटपट सुकी भाजी. त्याच्यामध्ये मी आता मसाले घालते. हा घरगुती मसाला आहे, एक चमचा टाकते. ही थोडीशी हळद आहे, थोडीशी मीठ चवीसाठी मी मिरची पावडर टाकते, पाव चमचा. ढवळून घेते. त्याच्यामध्ये मीठ टाकते चवीनुसार, कारण मीठ कमीच टाकायचं, पालक शिजला का जरासा होतो, त्यामुळे मीठ कमी टाकायचं, नाही तर खारट होईल. आणि आता मी हा पालक टाकते, बटाटा पालक सगळं टाकते. पूर्ण ढवळून घेते मी आता. आता पाणी न घालता याच्यामध्ये मी झाकण ठेवते आणि गॅस थोडा बारीक ठेवते. थोडासा गॅस बारीक करते, नंतर करपावर आहे म्हणून मी गॅस बारीक केलेला आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी नंतर गरम मसाला टाकणार, ते पण तुम्हाला दाखवते.
चला एकदा बघूया भाजी. बघा, पालक पाणी न टाकता टाकला भाजी तरी किती पालकचं पाणी झालेलं आहे. हे बघा, भाजी पाणी काहीच टाकलेलं नाही तरी बघा पालकला एवढा पाणी असतो. भाजीत पाणी किती झाला बघा. सुकी भाजी बनवायची आपल्याला. हे बघा, परत झाकण ठेवते मी. आपल्याला हा पूर्ण पाणी आहे हा थोडासा आटवायचा आहे आणि मी त्याच्यामध्ये आता आपली बटाटा ह्याच्यात टाकलेला तो शिजलेला आहे, भाजी पण शिजलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकते थोडासा चवीनुसार, थोडासा कसा पाव चमचा गरम मसाला टाकते. इथे मला वरण फोडणीला द्यायचं आहे. इथे वरण फोडणीला देते आता ह्याच्यामध्ये. कशी छान भाजी झाली. किती पालक दिसत होता, पालक शिजल्यानंतर केवढूसा होतो बघा. भाजी एकदम जराशी जराशी होते. अजून थोडा वेळ उघडीच ठेवते आता मी, त्यातलं पाणी निघून जाण्यासाठी मी थोडीशी उघडीच ठेवते भाजी आता. इथे तोपर्यंत मी डाळ इकडे वरण फोडणीला देते. राई टाकली, जिरे टाकले, हळद टाकली, त्याच्यामध्ये मीठ टाकते, पाणी टाकते थोडंसं. झणझणीत वरणाला पण फोडणी झालेली आहे. आता भाजी पण आपली इकडे झालेली आहे. गॅस बंद केला. आता मी काढून घेते ती बाउलमध्ये. भाजी काढून घेते बाउलमध्ये.
पालकची भाजी आपली झालेली आहे. त्याच्यावरून कोथिंबीर टाकते आणि वरणात पण कोथिंबीर टाकते. आपलं फोडणीचं वरण पण तयार झालेलं आहे छान बघा. तर अशा प्रकारे झटपट होणारी पालक भाजी मैत्रिणींनो कशी वाटली ते मला नक्की सांगा. झालेली आहे आपली भाजी बघा, हिरवीगार छान एकदम नॅचरल आणि एकदम चविष्ट. तर मैत्रिणींनो नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कशी बनवतात ते पण मला सांगा. ही माझी पालक भाजी तयार झालेली आहे. तर इथेच माझा मी हा व्हिडिओ थांबवते. चला तर मग बाय बाय, धन्यवाद. बघा छान पालक पनीरची भाजी. धन्यवाद.